Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्रामध्ये लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या नेवासा तालुक्यातील वरखेड येथील श्री महालक्ष्मी देवी यात्रेच्या पार्श्वभूमीवर नेवासा तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार डॉक्टर संजय बिराजदार यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठक घेण्यात आली. रस्त्यावरील बाभळी तोडा, लोंबकळलेल्या विद्युत तारा दुरुस्त करून रस्ता सुरळीत करा अशी एकमुखी मागणी बैठकीत करण्यात आली आहे. येणाऱ्या भाविकांसाठी पाणी, आरोग्य, वाहतूक सुविधा, संरक्षण याबाबत अनेक आणि काही महत्त्वपूर्ण सूचना देखील केल्या आहेत. यावेळी झालेल्या चर्चेनुसार मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येतील आणि पार्किंगची व्यवस्था ग्रामस्थांशी बैठक घेऊन केली जाईल. वीज वितरण कंपनीच्या वतीनं डीपी बदलण्यात येईल आणि लोंबकळलेल्या तारांचं काम 4 दिवसात पूर्ण करण्यात येईल असं ठरलं आहे. रस्त्याच्या डागडुजीचं काम करण्यात येऊन रस्त्यावरील काटेरी झुडपं काढण्यात यावी. वरखेड ते शिरसगाव रस्त्यावरती भाविकांना येण्यासाठी अडथळा निर्माण होणार नाही याबाबत उपाययोजना करण्यात यावी. ST buses गावाच्या बाहेर प्रांगणामध्ये ठेवण्याची व्यवस्था करण्यात यावी. तसेच यात्रेमध्ये अवैध व्यवसाय करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी आणि हे अवैध व्यवसाय चालणारच नाही याची पोलीस स्टेशननं उपाययोजना करावी, त्या दृष्टीनं पावलं उचलावीत. 15 लाख भाविक दर्शनासाठी या ठिकाणी येतील आणि यासाठी ST महामंडळानं चांगल्या बसेस उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. वरील सर्व मुद्दे लक्षात घेऊन प्रशासनाच्या वतीनं योग्य ती कारवाई केली जाईल आणि यात्रा शांततेमध्ये पार पाडण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं तहसीलदार डॉक्टर संजय बिराजदार यांनी केलं आहे. या बैठकीच्या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक शैलेश ससाने तसेच ST आगार व्यवस्थापक रामनाथ मगर, सहाय्यक अभियंता सतराम, सरपंच विनोद ढोकणे तसेच ग्रामसेवक डेंगळे, तलाठी वाघ, आरोग्य सहाय्यक राठोड तसेच इतर मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. शंकर नापते, C 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.